आज आमच्या बहुजन विकास अभियानच्या वतीने ग्रामपंचायत सोमनाथपूरच्या वतीने आमचे मुंडकर साहेब असतील आमचे रितेश ऋषी भाऊ भैया असतील अरे मामा संजय राठोड आमच्या सर्वांच्या वतीने आमचे जिल्ह्याचे प्रसिद्ध प्रमुख अमोल सुरुषी यांचा वाढदिवस आम्ही साजरा केलाय वाढदिवस साजरा करण्यामागचा घेतो असतो कारण जनमाळा दिवस असतो असे दिवस सुख समाधान पुढे जावं त्यासाठी दरवर्षी वाढदिवस करणे अत्यंत काळाची गरज आहे अमोल सुरक्ष चवळीत काम करत असताना ते नोकरी असले तरी त्यांनी आम्हाला सामाजिकाचं काम केले आहे माझ्या वडिलांनी मला सांगितलेलं आहे तू कार्यकर्ते सांभाळ आपल्या घरच्या माणसापेक्षा बाहेरच्या माणूस तू सांभाळ कारण बाईचे माणूस आपल्याला साथ देतात आणि तेच का आजपर्यंत आम्हाला के आम्हाला केले आहेत संजय राऊत तीस वर्ष सोबत आहेत आर आहेत सरपंच आहेत मात्र आम्हाला नवी असताना देखील आम्ही चवळीचे सहसूत्र आम्हाला माहिती करून घेतलं म्हणून आम्हाला आम्ही भौतिक विकास आघाडीच्या सत्कार करणं आमचा अर्थकर्ता समजतो आमच्या आजी आमचे वडील आमच्या आंदोलनाचे आंदोलन बघायचे पाहायचे लांबून सांगून सांगायचे आणि त्याचा आदर्श मी असं माझे वडील सामाजिक कार्यकर्ते होते त्यांचे गुण माझ्या अंगात आहेत म्हणून मी तीस वर्षापासून हे सर्व कार्यकर्ते सांभाळ आहे माझ्याकडे काहीच नसताना हे कार्यकर्ते माझ्या सोबत आहेत अरे आमदार खासदार होतात मोठे मोठे अधिकारी होतात पदाधिकारी होतात ते आज राहत नाहीत जवळ राहत नाहीत मग तीस वर्षापासून कार्यकर्ते समोर आहेत माझ्या माणूस की असून माझं माणसं जमिनी खरं आहे त्या करावं माझ्या सगळ्या कार्यकर्त्या समोर आहेत म्हणून मी आमच्या आधी केलाच आम तुम्ही नवीन आहात तुम्ही सातत्याने तुम्ही कष्ट करतात तुम्ही मेहनत करता आणि ते वेळ करून त्याचा वेळ देतात तुमचा सत्कार करण्याजोग आहे तुमचा वेळेतून सर्वांच्या वतीने करत तुम्हाला विषय लाभ ही भगवान बुद्धाची चरणी ईश्वर चरणी अल्लाची चरणी महाराज चरणी फुले शेवा आंबेडकरांची चरणी आयला देवीची चरणी प्रार्थना करतो जय हिंद